आपल्याला या टेकडीवरती जायचं आहे. आणि गाईज फायनली आम्ही पोहोचलो कामणदुर्गा. अरे वरती असा कुंड बनवल्या का, पाण्याचा कुंड. त्याला बेरगल पण करता येणे. यो काय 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 बघेल.
खायला म्हटलं मग.
So hello guys, welcome to my channel. तर आज तुम्हाला मी दाखवतो कामणदुर्गा फोर्ट. तुम्हाला माहिती आहे कामणदुर्गा? बघा आपली गँग, हे विशाल, उदय, आपला लकीबाई. हां, आता समजा आम्ही निघलो इथूनच्या. ही आमची गाडी, ही गाडी आणि अजून एक ही गाडी पण घेतली. बघा आता पुढचा रस्ता. इकडे काय मायकल जॅक्सन आहे.
माझी पण
अच्छा, याची गाडी आहे बघ, ही नवीन गाडी घेतली ना. आता पुढचा बघू आपण कसा काय नजारा काय असेल त्या. चलो बाय बाय. गाईज बघा आता आम्ही नाश्ता करायला उतरलो बायाला. आता इथून जायचं आपल्याला पुढं.
ते इथं नाही
आता कसं वरती जरा इथं नाश्ता करायला घेतले, वडापाव खायला लावले मी पण घेतले बघ. पावसा खाला मी पण. गाईज कसा गरम वडापाव.
करायची गरज नाही, करायची गरज नाही, आपापच आहे.
हम्म यो बा यो बा यो बा यो बा काशील काशील गरम. हा तर गाईज बघा आता आपल्याला बोलायचं आहे इथूनच्या Paye गावांच्या. तसं Paye गावांच्याच जातात, दुसरा रस्ताच नाही. आता आम्ही टर्न मारणार आहोत इथूनच्या. जो टर्न अजून तर पक्का पक्काच बाकी आहे, असं काय नाही. आम्हाला वरती चढायला, डोंगरावर चढायला तो काहीतरी दोन तीन तास लागतील वाटतं. बघा आता पुढचा नजारा अजून. Bye bye guys. दुर्घटना व्हायचा वाचला निघत आता. आता ऍक्सिडेंट झाला असता पण वाचला. काय होतं माहितीये का, सरडोक सरडा माहितीये का सरडा, पण तो वाचला. त्याची शपटी वजा गेली समजा गाडी. आता त्याचा पुढचा इलाज कोण करेल आम्हाला माहिती नाही. चला आता बघू. जाम वाईट काम झालंय आता, आम्हाला जरा दुःख पण झालंय जाम. पण कसं आता आम्हाला कामणदुर्गावर जायचं आहे. आता रस्ता आला जरा पुढं.
हॅलो गायस, మేము ఇక్కడికి వచ్చేసాం. ఇప్పుడు మనం ముంగడ వెళ్తున్నాం. ఇది మనం ఇక్కడికి పోవాలి. ఇక్కడికి ఇది మన జాగా, ఇది మనం పోయే రస్తా.
गाईज बघा नेहमीप्रमाणे आपल्याला यो भाई, ये भाईला भेटायला लागते आपल्याला. अरे लपला ये ना इकडं, आपला दुकानवाला भाई.
काय नाही
अरे काम नाही आपल्या, आम्हाला कसं आता खा खायला घ्यायचं ना. हे काय काय घ्या जरा. हा हे बघ, ये भाईला दाखवले आम्हाला व्हिडिओच नाही आमची पुरी होईत.
हा, आपल्याशिवाय काहीच नाही
हा हे इथून ज्या आता आपल्याला सरळ ये रस्त्यात जायचं आहे. इथून सरळ गेला का मस्त, नंतर वाकरा पण बोलायचा जरा, इकडून तिकडून नाही ना.
हा
चला तर आता आम्ही खाऊ घेतो, काय काय घेतो दाखवतो तुम्हाला नंतर.
ते घेतलंय.
गाईज आता पाऊस आलाय बघा. पाऊस आला म्हणून आम्ही आता रेनकोट घातला. बघ यावेळी पण रेनकोट घालायला लागले. भिजलो तर थंडी लागेल ना, वरती जायचं आहे. थंडी लागलेली तर काय करायचा.
बारा वाजलं वाटतं आमचं इथं जा. तर गाईज आम्ही आता उतरलो गाडीवरून, नाही गाडीवरून नाही गाडीवशा. आता आम्ही लागलो आमच्या रस्त्याला. हे बघा बी एम डब्ल्यू.
हमारा बी एम डब्ल्यू गाड़ी उधर लगता है, बी एम डब्ल्यू है ना आपण.
अच्छा हा बी एम डब्ल्यू. आता आम्ही चाललो आमच्या रस्त्याला. हे बघा रस्ता आपला. चला दाखवतो तुम्हाला पुढचा सगळा. काका कामने इकडूनच जायचा का? आला म्हणजे आम्ही रस्ता चुकलो का इकडून? आता वरती गेलो कसा काय?
वरती जावं ते मग माथ्याला माथ्याला जावं.
सरळच का?
हा सरळ सरळ जात ना, गेलेले आहे ना टोल आहे त्याला.
चालेल चालेल. चला तर गाईज आम्ही आता जरा रस्ता विसरलेलो चुकून, नाही तर नशिबाचा तो काका नसता भेटला ना रस्त्यान, आम्ही कुठं भुसलोच तो काय माहिती. धन्यवाद काका. नाही तर आम्हाला आता शेतावर इथं लावणी करायला जायला लागला आता.
Thank you. अरे पैसे, अरे लवकर ये, आजी आली आजी.
<laughs> बाई बाई लोक बघा, याला जसं काय वाटलं की एक पानाच्या खाली तो लपणार आहे. तुला कान कंचा पान वाटला नक्की? पलसाचा पान वाटला काय? बोरीच्या पाल्या खाली लपायला लागलाय. आणि हा अजून एक गोष्ट, का जरा रस्ता नीट बघून या, कारण एक रस्ता चुकला ना तर आपण कुठं बसलो ते आपण माहिती ना. हे बघा असा इकडचा नजारा बघा. आता मी एकदम प्रॉपर जंगला नाव. काका किती लांब आहे अजून कामण्या?
ते चिकार लांब आहे तर भेंडी दिसते ना.
हा
चिकार लांब आहे.
चिकार म्हणजे तरी कवरा एक तास लागेल अजून. हा चल, म्हणजे मी दीड तास बोललेलो पण एक तास लागेल.
ए you want to see?
हे बघा बकरी बकरी. हा तू आहे की तूच आहेस ती सांगते मियाव. बाय लोक बाय लोक बघा <laughs> विशाल पुरेपूर चालले बघा बाय लोक.
वो दूसरे आगे देख. ए विशाल आराम से.
या मला रस्ता दाखवायला लागला ना बकऱ्या, रस्ता दाखवायला लागले का रस्ता हरवायला लागले काय माहिती. हा नाही का वासुदा,
काय मसला नाही का तुझा?
नाही का वासुदा? गाय या बकऱ्या काय आम्हाला पुढे जाऊन देत नाही, शेवटी आम्हीच ओलटाक मारला त्यांना. हॅलो गाईज बघा आम्हाला काय दिसलंय, काय बोलता याला, काय बोलता ते तुम्हीच सांगा, मला पण माहिती नाही. पण कसं जंगलात भेटले ना म्हणून तुम्हाला दाखवलं काय काय असते त्या. बघा बघितल्यावर जरा विचार करा ना, सांगा मला पण. हा का
ए फाइनली मेरा दोस्त मिल गया.
<laughs>
अभिजीत को मिस कर रहा था भाई. अभिजीत ब्रो आ गया तो ट्रिप पे हम लोगों के साथ.
गाईज याला काय बोलतात आमच्या इकडे, काय बोलतात माहिती का? काय बोलतात आपली बेडकल.
ए नहीं जाने का भाई,
अभिजित अभिजितला नाही जाऊन दे बघा. अभि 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 अभि
अभी रुक जा, अभी काय के लिए गाय कर ले, दारू पिलाऊंगा भाई तेरे को.
यो दारू पाजायला निघले नाही याची फाटते असं कुठं हे बा बेडकला ना घाबरते माणूस. शे गाईज बघा हे पा पाखरा कशा आरटणं आवाज आला का तुम्हाला? कोणचा पाखुरा यो?
<laughs> आता कोणतं नाव घ्यायची गरज नाही, हे पाखरूच आरडते. कसे मस्त किलबिलाट बघा, ऐका जरा. गाईज बघा अजून तर अर्धा तासच चालाय, चालल्यावर आम्ही गेला आवरा काम निघाला, यांनी गेला हां रेनकोट काढून टाकला, ते बाईने पण रेनकोट काढला.
नमस्कार.
हाँ
म्हणजे खायची गोष्ट नाही, जर याच असेल तर जाम हिंमत ठेवायला लागेल. चला पुढे दाखवतो तुम्हाला अजून काय.
तो गाइस मैं क्या बोल रहा हूँ, ये सैयारा मूवी छोड़ दो यार, ये ब्रेकअप का ना ये सब फालतू रात चल रहा है वो छोड़ दो. एक बार मौसम देखो यहाँ पे कि खुले आंग में कितना अच्छा लग रहा है. थोड़ा घूमो फिरो ऐश करो.
हम्म, याची वाट लागली तर सांगेल नाही. गाईज बघा इथून जर खाली पडलो ना तर कंचा अजून कंच ते केबीसी मध्ये असताना फोन फ्रेंड फिफ्टी फिफ्टी काहीच नाही भेटणार. इथं डायरेक्ट, इथं डायरेक्ट काय
ज्या व्यक्तीला कॉल करत हा संपर्क बाहेर आहे.
इथून डायरेक्ट काय switch off, direct switch off, काय डायरेक्ट स्विच ऑफ. गाईज बघा मी तर चालल्या पुरं लकी आवऱ्याने धावा टाईट झाले, यो घाम पण करायला लागले, अजून तर पक्का बाकी आहे. असं वरती डोंगर चढायचा आहे, थांबा नंतर दाखवतो. तुम्ही जायचो खाली. गाईज आम्हाला जर आता रस्ता विसरल्यावर, ह्यो एक रस्ता आहे, इथून पण एक रस्ता आहे, नाही इकडून एक रस्ता आहे. नक्की जायचा कुठून आता आम्ही अंदाज घेऊन जातो कुठून कसा काय त्या बघू, पुढं गेल्यावर समजेल नक्की बरोबर चालल्यावर का नाही, सांगतो तुम्हाला. गाईज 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 काय दिसलं बघा आम्हाला, गोगल गाय, तर दोन शिंगा, तीन तो पाला कसा खालाय बघा, त्याचा खानाच आहे ना तो. गाईज बघा आम्ही आता जरा पायथ्यावर आल्यावर थोडासा म्हणजे अजून बाकी आहे, कामणदुर्ग आला नाही, तुम्हाला नजारा दाखवतो बघा इथूनच कसा दिसतंय. अजून पुढं गेलो तर अजूनच मजा आहे बघा. भाई लोक येऊ उदय जा येऊन ना पुरं थांबलाय हिरोसारखा, हां नजारा बघत राहिलाय बघा. छान गावात नजारा आहे, काय व्ह्यू वाटतंय guys, एकदा येऊन बघाच.
Plan option number two direct.
Oh my God! Wow!
ही मजा.
जिंदगी में बारिश है, मौसम अच्छा है, पर ऐसी जिंदगी है अभी ठंड पड़ी है.
जन पड़ी बोलते साला, लेकिन बात तो सही कही इसने. गाईज बघा याने बेरकर पकडायला लावले.
बहन जो डरपोक बोला ना, देख देख मैं पकड़ा.
उसल उसल उसल
रुक ना,
कवा द्या लवकर.
अबे इतना डर लग रहा.
त्याला बेरकर पण पकडता येणे. यो काय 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 पकडेल.
चूतिया.
गाईस ये भाई के मेरकलाला पण घाबरते पकडायला. नाही नाही करता आम्हाला एक तास तर झाला, पण एक चांगली गोष्ट केली, काही तो झेंडा लावून ठेवले. तो झेंडा म्हणजे समजून जा का आपल्याला झेंड्याच्या जवळचं जायचं आहे. हे बघा, ह्यो रस्ता इकडून त्याच्या पुढचं जायचा असा. चला मी पण जातो, जरा खाली बघून जायला लागेल. हे बघा, आपल्याला ह्यो डोंगर सोडून तो पुढचा डोंगर आहे ना त्याच्यावर जायचं आहे. अबे होय, अबे आगे जाना है, सो क्या रहा है साला.
अरे पहुंचा ना अभी तक.
गाईज बाईला डोंगर दाखवला तर फाटली याची, यो गेला बसला. मी नाही
अरे मैं घर पे आ रहा हूँ रिटर्न.
घर पे जा रहा बोलते. चला पुढचा, त्याला जाऊन ते देणार नाही. आता आल्यावर तर पोचायला लागेल. चला भेटू पुढं. गाईज बघा असा रस्ता आहे. आता आम्हाला याची खालच्या घुसायचा आहे. नाही हा रस्ता चांगला, पण काय पावसामुळे सगळं आलाय खाली.
ये ऐसे वीडियो निकाला तू, ये वीडियो निकाला ऐसे.
हे बघ कसा यायला लागले बघा. आता येतील.
मैं अंदर से आ रहा हूँ.
तो एक आला, तो पण व्हिडिओ काढत आलाय आहे ना. चला अजून पुढचा नजारा दाखवतो तुम्हाला. अजून बराच टाइम आहे.
अबे केले का पत्ते, अबे केले पत्ते है ना सब देख.
हाँ केले का पत्ता यही नहीं है, सब पत्ते ही पत्ते मिलेंगे ऊपर.
हाय अभी पिक्चर बाकी है.
बघा मला काय दिसला, रान केली. बघितलं का तुम्ही? यस्तन रान केली. हे बघा अशी. आता ती पिकली नाही, पिकलीच तर आता आम्हीच खालीच ती. चला जाऊ दे, पुरं अजून जायचं आपल्याला बराच. बघू पुरं नजारा. गाईज बघा आम्ही चौघजण चालले आहोत कामणदुर्गा.
तुम्हाला पण यायचं असेल आम्हाला कमेंट करून सांगा, आपण जाऊ.
आम्ही तुम्हाला घेऊन येऊ.
गाईज बघा आता इथं आला दुसरा झेंडा, दोन नंबर झेंडा.
दोन नंबर पाच.
दुसरी गोष्ट
गाईज आम्ही रस्ता इसरल्यावर कुठून बिटून रस्ता काराला लावलाय, काय माहिती कुठे निघता होता. चालल्या बरोबर का नाही माहिती नाही, बघू कुठं पोचता.
सध्या रस्ता अंधेरी बोरली चालू आहे.
अंधेरी बोरिवली चालू आहे रस्ता. भेटल्यावर सांगू का आम्हाला रस्ता भेटला. चला पुरं दाखवतो आता, जरा रस्ता बघायला लागेल, गवसायला लागेल कुठून नाही त्या. हे रस्ता नाही भेटत, गवतांश चालल्यावर रस्ता बनवायला लागेल आम्हाला आता.
भेटला वाटतं. हां भेटला, रस्ता भेटला गाईज. रस्त्यानं आलो, जाम बरं वाटला. आम्हाला वाटलं का आम्हीच चाललो, पण नाही, इकडची माणसं पण चालल्या जरा आपल्या इकडची काम नाही हो. बाईला चक्कर येईल. चल लवकर, अजून एक तास चरायचं आपल्याला. चल लोक, आपल्या गावांची गँग चालल्यान कामणदुर्गा. बाय बाय, कसा वाटला? मजा आली का? हसते बाय. काय करून शेट, कसा वाटला?
बरा वाटला, मज्जा.
मजा आहे ना कामणदुर्गा. तर हाय गाईज, आता आपण पोचलोय तिसऱ्या झेंड्यावरती. बघा आपली पब्लिक तिसऱ्या झेंड्यावरती.
खाली बघ.
बघा माझी हालत अशी झाली, माझा बूट निखरला च्या गावात. आता याला काय करायचा? हां, ही अशी काम झाली माझी.
तू तेरे लिए मैं जूता दूंगा तुझे, मेरा जूता दूंगा भाई.
गाईज माझा बूट गेला.
ले
मी विचार करा, येताना जरा बूट चांगला घालून या. हे बघा, होय तुटं पण नाही. हा बस, हे बघा माझा बूट फेकला बूट माझा यांनी.
घर पे ले, घर पे रख, घर पे रख.
गाईज आम्ही आता थोडा वेळ बसलेलो, तुम्हाला दाखवत आहो. मात्र आपल्याला कामणदुर्गा म्हणजे कुठं जायचं माहिती आहे? हा आपला डोंगर कामणदुर्ग. कामणदुर्ग का नाव दिलं माहिती आहे का? आपला म्हणजे ही एरिया कशी काम कामनची आहे ना, म्हणजे आपल्या इकडे कामन म्हणून गाव आहे, त्याला जोडून ह्यो डोंगर आहे म्हणून त्याला कामणदुर्ग असं नाव दिलं. दुर्ग दुर्ग म्हणजे तुम्हाला तर माहितीच आहे, त्याविषयी काही सांगायची गरज नाही तुम्हाला. आपल्याला ह्या टेकडीवरती जायचं आहे. भाई लोक बघा कसं ढग यायला लागले डोंगरावर, दिसतं का? गाईज तुम्ही बघू शकता आपला चौथा झेंडा. अजून आपल्याला बाय बाकी बाकी तिकडे पोच तिथं पोचायचं अजून आपल्याला. तो ढग आला ना तिथपर्यंत जायचं आहे. गाईज बघा आम्हाला काय दिसलंय बघा, हे काय माहितीये का? अलवा. म्हणजे आमच्या इकडे अलवा बोलतात, तुम्ही काय बोलता माहिती नाही. अलवांचं झाड आहे, खायला तर एकदम बेस्ट असतात. आता कसं पिकली नाही ते अजून वाटतं. तेव्हा ह्यो आपला करण तेव्हा पिकल्यानंतर ह्यो असं दिसते. आणि खायची टेस्ट म्हणजे खतरनाक. भाई आपल्याला एक भेटेल का खायला आम्हाला एक? भाई बस हे तुम्हाला गाईज हे बघा, याला बोलतात अलवा.
अबे तुम्ही चाहिए नहीं इधर इधर मैं दे दे दे.
एक नंबर. जर थकलो ना नाही नाही करता अडीच तीन तास तीन तास व्हायला आलं वाटतं. बघा आता थोडासाच राहिलाय.
तीन గంట అయింది మాకు, మూడు గంటలు అయింది ఇడికి రావడానికి మీదికి. మాది వాటిలాగా వచ్చింది మొత్తం.
म्हणजे याचा अर्थ का तो सांगते का तीन घंट्याला तीन घंटाच बोलतात ना, माझी वाट लागली.
झाला आपला काम पच्चीस.
आपलं काम झाला. बघू आता भाई आलाय, पहिल्यांदा आलाय, पण वाट लागले, पण मात्र मजा आहे ना.
अरे मस्त అనిపించింది, రండి మీరు కూడా.
नको.
नाही याच्या अर्थाने समजला मला. जाऊ दे, परत सांग ना अर्थ याचा.
मजा आया, व- तुम लोग भी आ जाओ साथ में.
रस्ता विसरल्यावर तुम्ही सांगा कुठून जायचं, इथून खालच्या जायचं आहे का इथून वरच्या जायचं आहे? अरे यो तो मोठा जप करायला बसला काय
येऊ ना उद्या इथंच बसायला लागेल. तपस्या तपस्या या.
तपास सर या खालशात जायचं असं वाटते, सगळी सांगतात खालशात जायचं आहे, पण बघू.
भाई तुम लोग कमेंट करो, अगर नीचे आना तो एस डालो, <laughs> ऊपर आना तो नो डालो.
हा ऊपर मतलब डायरेक्ट ऊपर, चला इधर ऊपर नहीं उधर नहीं जाना है. काहीच बघा नुसत्या केलनीच केलनी. हां जर गणपतीना बारशाना कणाला पण पाना लागली ना सलग कामणदुर्गा याचा, केलनींची कमी नाही.
केलबा खायला म्हटलं मग.
गाईज बघा याला काय बोलतात माहिती आहे का?
केलं बा.
केलबा. केलबा म्हणजे केलनी असते ना त्याच्या आतमधला गाभा. याला आता तोडलंय, तोडून आता त्याला खायचा. येऊया त्याला आता तुकडं केलं, सगळी जण खातील आता. बघ कसा बायने खाला. बाय कसा लागते, भारी का?
यम्मी केलवा. जय महाराष्ट्र.
थोडासा बाकी आता डोंगर चढाचा. ही आपली टेकडी कामनदुर्गाची. ही टेकडीचे मस्त असं मधींच्यात निघायचं आपल्याला इथून शा. त्याच्यानंतर मग आपण डायरेक्ट पोचू. बघा रस्ता कसा आहे, हात टेकून चढायला लागते, जरा नीट यायला लागते. गाईज बघा उदय थकला नाही म्हणून माझ्या पूर्ण निघला आता. मी पण थकल्या जाम, मी पण चढता बघू. मोबाईल घेऊन जायचं म्हणजे रिस्क आहे, पण बघू चल. लकी जाई कुठं दिसतच नाही अजून. ए लकी चल, फक्त फक्त दोन मिनटं ये इथून शे असा याच आहे अंदरचे घुस.
किधर से किधर से?
गाईज तुम्हाला जी मोठी टेकडी दाखवली ना ती आहे का. चला अजून थोडासा बाकी राहिलाय. ये उदय दिसते का? दिसते दिसते. बघा आता वरती आल्यावर इकडे समजा कपल पण येत असेल कदाचित. कोणची कोणची नावं पण लिहिल्या. ह्यो कदाचित नाव आहे किरण. म्हणजे इथं काय लिहिलं आहे बघा, इथं काय लिहिलं आहे I love you. काय I love you काय? युवराज पल पल्लवी आहे नाही, हा म्हणजे पल्लवी लिहायचा होता वाटतं, पल्लवी लिहिला. इकडं पण कोणता तरी स्पोट आहे, मला तर वाटते का वाघोबा स्पोट असेल असं वाटते मला. भोयाचा पाडा असा काहीतरी थोडासा, हां हां भोयाचा पाडाच आहे. हे बघा भोयाचा पाडा. काहीच रस्ता बघा एकदम कोपऱ्याच्या जायला लागल्या मला. इथून जर थोडासा पाय जरी सरकला तर आम्ही डायरेक्ट हे ढग जे दिसतात ती डायरेक्ट अख्खी खाई आहे.
असं कोपऱ्यांशी रस्ता आहे, म्हणून जर येताना यायचं असेल तर जरा नीट या, बाकी काय नाही. सेफ्टी पहिली जरुरी आहे. थोडंसं बाकी आहे आणि मात्र आम्ही आता पोचलोच कामणदुर्गा. आणि गाईज फायनली आम्ही पोचलो कामणदुर्गा. बघा कामणदुर्गा. तर भाई लोक बघा आता आम्ही जेवतो. आम्ही काय आणले बघा, तुम्हाला दाखवतोच आता कसा काम. आम्ही आता वरती येऊन जेवणच
ओम बुस चिकन.
आम्ही चिकन आणले इकडे जेवायला. हम्म भाई लोक एक नंबर. वरती कामणदुर्गावर येऊन अशी चिकन खायची मजा वेगळीच आहे. हे तुम्ही काय आणले?
श्रावण शाकाहारी.
हे घासपूसवाले माणसान. हे काय आणले? बाबा बाबा,
ए डुप्लिकेट चिकन.
चिकनचा झेरॉक्स कॉपी, चिकनचा झेरॉक्स कॉपी
हे तर हे तर सोयाबीन चिकन आहे. याने पण सोयाबीन चिकन आणले. कसं वाटला
बारीक.
याला? या खाऊन भारी वाटलाय. काय ते घासपूस ह्यो पण घासपूस वाला.
घासपूस.
अरे तुला कसं वाटला?
अरे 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 जन्नत है भाई इधर.
गाईज बघा आज आम्ही फ्रेंडशिप डे आम्ही कुठं कामणदुर्गावर साजरा करायला लावल्या का. हॅपी फ्रेंडशिप डे गाईज. ये बघितला, आज आमची फ्रेंडशिप डे आम्ही कामणदुर्गावर साजरी केली.
आम्ही
तुम्हाला कशी वाटली व्हिडिओ ते नंतर सांगा. अजून बाकी थोडा नंतर अजून टाइम झाल्यावर दाखवतो तुम्हाला अजून नजारा. तोपर्यंत आम्ही सध्या जरा आराम करतो. बघा एक तर झोपला, यो यो जरा मोबाईल मध्ये घुसले.
आम्ही सध्या लोटतोय.
यो पण यांनी पण ताणून केली आणि बॅग पण चोरली माझी. काय बोलायचं आता. चला बाकी थोड्या टायमानंतर तुम्हाला दाखवतो आपला अजून नजारा. बघा यो यो छोटासा कुंड पण बनवलेला आहे, अजून पाणी नाही पण बनवले, अगोदरचीच कला आहे ती. वरती आल्यानंतर आपल्याला एक आतमध्ये बावडी पण आहे. आता बावडीमध्ये पाणी नाही सध्या, आणि अशी बावडी बनवलेली आहे. ती कधी बनवली काय माहिती नाही आपल्याला. कदाचित बोलत होते लोक का शिवाजी महाराजांच्या टायमाला असं, म्हणजे इकडं महाराज पण येत होता असं कधी बोलत होतं. आपल्याला नक्की त्याची कहाणी माहिती नाही, पण तुम्हाला दाखवतो, फक्त ऐकलेले. गाईज बघा अरे वरती असा कुंड बनवल्या का, पाण्याचा कुंड. म्हणजे महाराजांच्या टायमाला इकडं कोणतरी येत असेल. आता महाराज आलेला का नाही माहिती नाही आपल्याला, शिवाजी महाराज. पण ही कोरीव काम कवाचा केला असेल विचार करा. अरे वरती नाही नाही करता आपले Paygav पासून वीस किलोमीटर पर्यंत अंतर असेल हे समजा. तर आवरे वरती समजा असं कोण बनवले, त्याच्यात पाणी पण काय म्हणजे काय कला काय असेल अगोदरचे लोकांची. अरे वरती पण पाण्याची कमतरता नाही पडणार बघा.
नहीं दिख रहा यार.
म्हणजे कवा पण तुम्ही जर उन्हाळ्यानं जरी आलं ना तरी उन्हाळ्याने तर पाणी भेटणारच आहे. पण जरा विचार करा, एकदा येऊन बघाच आपला कामणदुर्ग. अजून पण आहे खाली नजारा, खालचा नजारा पण तुम्हाला दाखवतो जरा टायमान बघा, मी दाखवतो तुम्हाला. बघा आता आम्ही चाललो खाली अजून. एक कामनदुर्गावर चढलेलो, त्याच्या खालती अजून उतरायचं आहे. बाई आपल्याला रस्ता दाखवते. गाईज बघा आपल्याला इथून आता उतरायचं आहे, तिथं पुरं गेला का दाखवतो तुम्हाला. गाईज बघा आम्हाला काय दिसला, साप आहे, दिसला का, गुरमटी करून राहिलाय. आता जरा सावधानीमध्ये जावं लागलं आम्हाला, तुम्ही पण येताना जरा नीट या. गाईज हा आपला आहे कामणदुर्ग फोर्ट, त्या साईडला आहे आपलं काम काम बघा अजून इथं खाली जायचा होता, पण काय प्रॉब्लेम असा झालाय का मोबाईल आता स्विच ऑफ होल एक पर्सेंट बॅटरीवरती. इथं पण खाली आहे ना, इथं पण मोठं असं दोन कोंड बनवलेलं ना पाण्याचं, पण तिथं जाण्याचा रस्ता असा डेंजर आहे, इथून उतरायला लागते. आणि दगडांवरती असं आहे ना का पायऱ्या पण कोरलेल्या, म्हणजे जुने काळात बोलतात ना का त्यां म्हणजे ती लोकं जाम मेहनत पण करायची. आपल्या लोकांच्या तवरा काय आता विषय राहिला नाही, पण ठीक आहे, तवराच दाखवत होता आपल्याला कामणदुर्गा. बाकी कामणदुर्गा बेस्ट आहे, कधी पण या कवा पण या, फक्त सेफ झोनमध्ये राहत जा. बाकी फुल मजा आली. चलो बाय बाय, भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर गाईज फायनली कामणदुर्गा आमचा फिरून झालेला आहे, आता आम्ही जाणार आहेत घरी. आणि शेवटचा प्रश्न म्हणजे तुम्हाला माहीतच आहे की आपल्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअरसुद्धा करा आणि व्हिडिओ आवडली तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. तर आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.